आज पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या तयारीच्या निमित्ताने आज बैठक आहे आणि या निमित्ताने एक विजय, मोठा विजय आपण प्राप्त केला आहे, त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. या विजयासाठी पुन्हा कमळ आपल्याला दिल्याबद्दल आदरणीय देवेंद्रजी आणि बावनकुळेजींचं देखील आपल्या सगळ्यांच्या तर्फे मनापासून आभार मानतो. कारण की ज्या वेळेला कमळ गेलं त्यावेळेला एका डोळ्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांच्या आसू होतं की हे आता कमळ परत कधी मिळणार आहे आणि ही लोकसभा परत भारतीय जनता पार्टीच्या नावावर कधी येणार आहे, आणि ते आपल्याला या ठिकाणी मिळालं. खरं म्हणजे या ठिकाणी आपण फार मोठा पराक्रमच केलेला आहे. काही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सर्व भागामध्ये सर्व विधानसभामध्ये आमदार असले तरी सीट नाही आली आणि या ठिकाणी एकही आमदार नसताना पण कार्यकर्त्याच्या ताकदीवर आपली जागा जी आहे ती आपण निवडून दिली. खरं म्हणजे आपली ही परंपरा आहे. वनगाजी सवराजी यांनी हे इथे रोपटं लावलं आणि लाल बावटा देखील उठवण्याचा पराक्रम आमच्या तलासरीच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. त्या ठिकाणी स्वातंत्र्याच्या नंतर पहिल्यांदी लाल बावटा जर कोणी उतरवला असेल दोन हजार चौदाला आणि त्या ठिकाणी स्वर्गीय आमदार पास्कर हा त्या ठिकाणी निवडून आणला असेल तर तो तलासरी डहाणूच्या आपल्या कार्यकर्त्यांनी. खरं म्हणजे भरतचा पायगुण चांगला आहे, कारण सगळं गेलं होतं, लोकसभा विधानसभा पण नाही, जिल्हा परिषदेत पण सगळे हाल हवाल सगळी आपली, आणि एकाकालीन हे सगळंच होतं आपल्याकडे मंत्रिपदापासून, तर याच्यातलं काहीच राहिलं नाही. आणि त्यामुळे आपल्याला जी शिकवण फार वर्षापासून या ग्रामीण भागामध्ये अनेक नेत्यांनी काम केलेलं आहे आणि कार्यकर्ता ही आपली संपत्ती आहे. कार्यकर्त्याच्या ताकदीवर आपण कुठलाही चमत्कार घडवू शकतो आणि तो चमत्कार ताकदीवर घडवू शकतो आणि तो घडवायला तुम्ही सुरुवात केलेली आहे. आता विजयाची परंपरा जी आहे ती पार ग्रामपंचायतीपर्यंत आपण ठेवल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही आणि याच्याबद्दल मला देखील तुमची सगळ्यांची साथ आहे की लोकसभा आहे, त्यानंतर विधानसभा, त्याच्या आधी आता विधान परिषद. पदवीधर मतदारसंघामध्ये आपले निरंजन डावखरे उभे आहेत आणि खरं म्हणजे योग्य अशा प्रकारचे, ज्यांच्यामध्ये सुविज्ञ पण आहेत, सुशिक्षित पण आहेत, संयमी पण आहेत आणि सक्रिय पण आहेत. आणखीन काय पाहिजे? असाच प्रकारचा उमेदवार जो आहे तो पदवीधरांना पाहिजे असतो, असाच उमेदवार लोकांना पाहिजे असतो. आणि खऱ्या अर्थाने नरेंद्र मोदीजींचं जे विकसित भारताचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्याकरता रोजगार, शिक्षण, आरोग्य निरनिराळ्या विभागामध्ये, या सगळ्या विभागामध्ये काम करणारा सक्रिय असा कार्यकर्ता पाहिजे असतो. आणि भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी निरंजन डावखरेंच्या रूपाने आपल्याला या ठिकाणी पुन्हा निरंजन डावखरेंना उमेदवारी देऊन उभं केलं.
या तयारीच्या संबंधी मी दोन तीनच गोष्टी सांगणार आहे, कारण बावनकुळेजी आपल्याला सविस्तर मार्गदर्शन करतील. शेवटी विजय आपल्याला मिळालेला आहे, त्याच्यामुळे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. पण आपण असे कार्यकर्ते आहोत की आपण तो विजय जो आहे तो डोक्यात जाऊ देत नाही. आपल्याला पुन्हा दुसऱ्या विजयाची परंपरा राखायची आहे आणि एकामागे एक विजय मिळवायचा आहे. आणि त्याच्यामुळे ही पदवीधर मतदारसंघामधली निवडणूक देखील तुमच्या आमच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. या सबंध लोकसभा पदवीधर मतदारसंघामध्ये वन टू वन फाईट होणार आहे आणि हे देखील लक्षात ठेवण्यासारखं. मल्टी फाईट वेगळी असते, वन टू वन फाईट वेगळी असते. त्या बाजूला महाविकास आघाडी, या बाजूला आपली महायुती आहे आणि त्याच्यामुळे एक एक मत जे आहे ते आपल्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आपल्याला यावेळेला हॅट्रिक करत असताना जसं आदरणीय मोदीजींची तिकडे हॅट्रिक झाली तशी या पदवीधर मतदारसंघामध्ये आपल्याला हॅट्रिक निर्माण करायची असेल तर पहिल्या फेरीत आपल्याला निवडून आणणं आणायला लागेल. आणि पहिल्या फेरीत जर निवडून आणायचं असेल तर आपल्याला अतिशय ज्याला म्हणता येईल की नियोजनबद्ध असं नियोजन आपल्याला करणं गरजेचं आहे, जे आपण काही प्रमाणामध्ये सुरुवात केलेली. काही ठिकाणी मतदारसंख्या चांगली आहे, काही ठिकाणी कमी आहे, परंतु कार्यकर्त्यांची या ठिकाणी कमतरताच नाही आहे. आणि त्याच्यामुळे आपली जी काम आहे ते प्रत्येक कार्यकर्त्याला काम आणि प्रत्येक कार्य कामासाठी कार्यकर्ता, कोणालाच आपल्याला बाजूला ठेवायची गरज पडणार नाही. एकेका कार्यकर्त्याला आपल्याला ठराविक मतं दिली की त्याने तेवढंच काम करावं. एका मर्यादित काम आपण शेवटी आपण सामुदायिक कामावर, सामुदायिक नेतृत्वावर विश्वास ठेवणारी मंडळी आहे. आणि त्याच्यामुळे त्या त्या भागामध्ये या पुढच्या आता दहा दिवसच आहे, सव्वीस तारखेला निवडणूक आहे, पाऊस आहेच, त्याच्यामुळे निवडणूक झाल्यानंतर पावसाचं कारण कोणी सांगायचं कारण नाही की पाऊस होता आता काय करणार, ते आणणार कसं, हे गृहीत धरून आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. निवडणुकीची वेळ जी आहे ती सकाळी सात वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत आहे आणि त्याच्यामुळे भरपूर वेळ दिलेली आहे. ज्याच्याकडे जी लिस्ट असेल, संजय केळकर वीस मतं आहेत तर विसावं मत जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत दिवसभरामध्ये जेवता पण कामा नये. इतकं आपल्याला कठोरपणे त्या ठिकाणी आपण काम करायला पाहिजे. प्रत्येक मत जे आहे ते महत्त्वाचं आहे आणि पदवीधरांना आपल्याला मतदानापर्यंत आणणं आहे. त्यामुळे त्याच्या आधी त्यांना भेटणं, त्यांच्याशी प्रत्यक्ष बोलणं, जे आपले ए कॅटेगरी असेल, बी असेल, सी असेल, प्रत्येक मतदाराला आपल्याला भेटायला लागेल, कारण की मनपरिवर्तन होत असतं. लोकसभेच्या निमित्ताने आता परिवर्तन झालेलं आहे. मोदीजी त्या ठिकाणी पुन्हा प्रधानमंत्री पदावर बसलेले आहेत, पुन्हा नवीन योजना येणार आहे, अनेकांना कल्पना आहे. आणि त्याच्यामुळे मतदानाकरता असं होता कामा नये की आपण त्यांना भेटलोच नाही. जी जबाबदारी आपल्याला दिलेली असेल ती आपण द्यायला लागेल. तिसरी गोष्ट, मतदान करताना जेव्हा तुम्ही ज्या मतदाराला भेटाल त्याला आवर्जून सांगायला लागेल. माझी आपल्याला अतिशय कळकळीची विनंती आहे, की मतदान कसं करायचं आणि नम्रपणे आपल्याला सांगता येतं, त्याला व्यवस्थित शब्दात सांगता येतं. शेवटी पदवीधर आहे, त्यांना आपण अशा नम्रपणे जर सांगितलं की बाबांनो तुमचा पेन जो आहे तो पेन घेऊन ते मतदानाचा एक आकडा काढा जाऊ नका, कारण आपल्या प्रत्येकाच्या खिशाला पेन लावलेला असतो. मतदान जे आहे ते आपल्याच पेनाने लगेच आपण एक आकडा काढतो त्या चौकटीमध्ये, दुसरं काही रंगरंगोटी करायची काही गरज नाही. आणि त्याच्यामुळे तिथे जो पेन ठेवलेला आहे त्या पेनाने त्या चौकटीमध्ये सिंगल वन लिहा, बाकी काही करू नका. हे आपल्याला त्यांना नम्रपणे पण आठवण म्हणून, म्हणून तुम्हाला ही कल्पना आहे तरी आपलं पुन्हा स्मरण करण्याकरता म्हणून आम्ही सांगतोय, अशा शब्दामध्ये थोडं आपल्याला त्यांना जर सांगितलं तर ते पक्का त्यांच्या डोक्यात बसेल आणि ते त्या पद्धतीने, कारण पदवीधर मतदारसंघ असला तरी देखील हजारोने मतं, अनेक निवडणुका तुम्ही बघितल्या असतील तर हजारोने मतं जी आहेत ती बाद झालेली. आणि कारण एकच की तिथे असलेल्या पेनाने दिलं नाही, एक आकडा काढताच्या ऐवजी त्या चौकटीच्या बाहेर आकडा काढला गेला, दुसरं निरनिराळं काही लिहिलं गेलं आणि ते त्याच्यामुळे ही बाद झाली. त्याच्यामुळे हे पहिलं आपल्याला तिकडे भेटल्यानंतर करायचं. आणि बाकी त्यांचा अहवाल आपला निरंजन डावखरेंचा अहवाल प्रत्येकाला पोचलेला आहे, नसेल पोचला तर तुमच्याकडे अजून.